ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दागिने खरेदी करण्याच्या बहाण्याने पनवेलमधील एच एम ज्वेलर्समध्ये गेलेल्या तीन महिलांनी ज्वेलर्सच्या दुकानातील कामगारांची नजर चुकवून ज्वेलर्स दुकानातील पावणे दोन लाख रुपये किमतीची सोन्याची चमकी चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. पनवेल शहर पोलिसांनी या घटनेतील तीन महिलांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला. पनवेल शहरातील जोशी आळीमध्ये एच एम पटेल ज्वेलर्स नावाचे ज्वेलर्सचे दुकान आहे. तीन महिला या दुकानात दागिने खरेदी करण्याच्या बहाण्याने गेल्या. यावेळी महिलांनी नाकात परिधान करण्यासाठी असलेली सोन्याची चमकी पाहण्याचा बहाणा केला. या महिलांनी दुकानातील कर्मचाऱ्यांना बोलण्यात गुंतवून ठेवले. त्यांची नजर चुकवून हातचलाखीने दुकानातील बॉक्समधील चोवीस पॉईंट तीनशे ग्राम वजनाची एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीची महिलांच्या नाकात परिधान करण्यासाठी असलेली सोन्याची चमकी चोरली. त्यानंतर महिलांनी दुकानातून काढता पाय घेतला. रात्री दुकान बंद करण्यापूर्वी ज्वेलर्स दुकानातील कर्मचाऱ्यांनी सर्व दागिन्यांची मोजणी केली असता त्यांना सोन्याचे लहान दागिने खरेदी विक्री झालेल्या व्यवहारापेक्षा कमी असल्याचे आढळून आले. त्यामुळे दुकान मालकाने दुकानातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याची पाहणी केली. यावेळी दागिने खरेदी करण्याच्या बहाण्याने त्यांच्या दुकानात सकाळी आलेल्या तीन महिलांनी सोन्याची चमकी चोरून नेल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर दुकान मालकाने पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असता पोलिसांनी तीन महिलांविरोधात गुन्हा दाखल केला. पोलीस अधिक तपास करत आहेत.